रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग, देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग, देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. पंढरपुराची वाट लय दोड ग, पंढरपुराची वाट लय दोड ग, माझ्या पायाला उठल्यात फोड ग, माझ्या पायाला उठल्यात फोड ग. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग, देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. विठ्ठल भवती तुळशीच्या माळा ग, विठ्ठल भवती तुळशीच्या माळा ग, तिथं बसायला मला नाही जागा ग, तिथं बसायला मला नाही जागा ग. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग, देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. पंढरपुरात तुळशीच कट्ट, पंढरपुरात तुळशीच कट्ट, मला बसायला जागा नाही नीट, मला बसायला जागा नाही नीट. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग, देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. पंढरपुरात बीराचा वास ग, पंढरपुरात बीराचा वास ग, मला जेवताना जाईना घास ग, मला जेवताना जाईना घास ग. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. चंद्रभागेचे खडूळ पाणी, चंद्रभागेचे खडूळ पाणी, नाही गेले मी निर्मळ वाणी, नाही गेले मी निर्मळ वाणी. चंद्रभागेचे खडूळ पाणी, नाही गेले मी निर्मळ वाणी, नाही गेले मी निर्मळ वाणी. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. का म्हणे ऐसा या बाया, तुका म्हणे ऐसा या बाया, गुरु वाचूनी गेल्यात वाया, गुरु वाचूनी गेल्यात वाया. तुका म्हणे ऐसा या बाया, तुका म्हणे ऐसा या बाया, गुरु वाचूनी गेल्यात वाया, गुरु वाचूनी गेल्यात वाया. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. मी कशाला पंढरीला जाऊ ग, मी कशाला पंढरीला जाऊ ग. देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग, देव माझ्या हृदयात हाय ग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.